स्टुडंट्स, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं GK Academy मध्ये सहर्ष स्वागत, जिथे आपले स्वप्न परिपूर्णता, स्वप्नांना दिशा मिळतं, स्वप्नांना उमेद मिळतं, ते ठिकाण म्हणजे विद्यार्थी मित्रांनो GK Academy. तुम्हाला माहीत असेल की गेल्या काही दिवसांपासून आपण कंटिन्युअस सेशन घेतोय, पण विद्यार्थी मित्रांनो आज हे आपलं तिसरं सेशन असेल. तू म्हणाल तर सर तिसरं सेशन का? कारण विद्यार्थी मित्रांनो कालचं सेशन आपलं झालं नाही आणि तेच सेशन मी आज घेतलं, आजचंही सेशन मी आजच घेतलं. आणि विद्यार्थी मित्रांनो की मी जे तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की आपला आपल्याला आपला जो सिलेबस आहे तो पूर्ण संपवायचा आहे, ज्याच्या माध्यमातून तुमचे काही जे डाऊट्स असतील ते क्लिअर होतील आणि तुम्हाला एक समजून येईल की हा सिलेबस कसा आहे आणि हा सिलेबस कशा पद्धतीने इव्हॉल्व्ह झालेला आहे, ते या सेशनच्या माध्यमातून मी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगणार आहे. तर आजचा जो टॉपिक असणार आहे तो आपला आहे जात, धर्म, जातीय जातीयता भारतीय राजकारणात, याचं सखोल विश्लेषण आपण याच्या सेशनमधून समजून घेणार आहे. भारतीय राजकारण हे केवळ निवडणूक पक्षीय स्पर्धेची प्रक्रिया नसून ते सामाजिक वास्तव वास्तवांशी गुंतलेले एक बहुपर्यायी बहुस्तरीय प्रणाली समजली जातं, ज्याच्यामध्ये जात आहे, धर्म आहे, जातीयता आहे, याचा अनेक गोष्टींवर विद्यार्थी मित्रांनो प्रभाव पडताना दिसतो. आता जर तुमच्या मनामधील थॉट असेल की आपल्या भारत भारत या देशामध्ये जेही पॉलिटिकल सिस्टीम आहे हे ऑलमोस्ट या धर्मांशी निगडीत आहे, जातीशी निगडीत आहे. जर तुम्ही ऐकलं असेल, काही लोकांचे नाव ऐकले असेल, तुमच्या तुम्हाला लक्षात येईल की ही जी संकल्पना आहे आपल्या देशातील की ज्याच्यामध्ये आपल्याला पॉलिटिकल थॉट वेगवेगळ्या पद्धतीने इव्हॉल्व होताना दिसत आहे. तर तुम्ही जर बघितलं असेल धर्म विद्यार्थी मित्रांनो आपल्या किंवा जात किंवा जातीयता हे आपल्या या पॉलिटिकल सिस्टीममधलं अत्यंत खा खालवर किंवा सखोल पोहोचलेलं एक माध्यम आहे, ज्याच्या माध्यमातून काही लोक निवडून येतात, ज्याच्या माध्यमातून काही लोक पॉलिटिक्स करतात आणि या भारताला वेगळ्या दिशेने नेण्याचा प्रयत्न करतात. जसं की फॉर एक्झाम्पल रामदास आठवले, बरोबर. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो जेही आता जर पॉलिटिकल पार्टी बघितली असेल, B J P party political party Narendra मोदीची झाले, अमित शहाजी झाले, हिंदूवादी दृष्टिकोन, बरोबर की नाही. याच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात येत असेल की या संकल्पना आपण कुठे जातोय.
जेव्हा या विद्यार्थी मित्रांनो जात, धर्म जेव्हा पॉलिटिक्समध्ये येतात तर त्या देशाचा जो जी डेव्हलपमेंट आहे ही खुंटते. ही डेव्हलपमेंट त्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होत नाही. तर म्हणून नेहमी असं म्हटलं जातं की धर्म जेव्हा पॉलिटिक्समध्ये एंट्री करतो तेव्हा त्या देशाचा विकास खुंटतो, कारण की मग त्या धर्माला घेऊन लोकांना घेऊन चालावं लागतं, बरोबर. Religion इन पॉलिटिक्स जेव्हा येतं तर विद्यार्थी मित्रांनो तो ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे एखाद्या देशाची, एखाद्या राष्ट्राची, ती डेव्हलपमेंट तुम्हाला होताना दिसत नाही. मग आपण आज याच संकल्पनेला आधारे जो पुढचा जो इथून अर्धा तास असेल, पाऊण तास असेल, तो या ठिकाणी समजून घेणार आहे. म्हणजे हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे, जात, धर्म आणि जातीय प्रांतीयता हे सुद्धा आपल्या पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल पेपर वनचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्यावर सुद्धा अनेक प्रश्न विचारले जातात. भारतीय राजकारण हे केवळ निवडणुकीची व पक्षीय स्पर्धेची प्रक्रिया नसून ती सामाजिक वास्तवांशी गुंतलेली एक बहुपर्यायी बहुस्तरीय प्रणाली समजली जाते. भारतात जात, धर्म आणि जातीयता या घटकांनी लोकशाही प्रक्रियेवर दीर्घकालीन आणि गहिरा म्हणजे सखोल प्रभाव टाकलेला आहे. हे केवळ सामाजिक ओळखीपुरते मर्यादित राहिलेले नाही, तर राजकीय चळवळी, पक्षनीती, मतदान पद्धती आणि सत्ताधारी घटका घटना गटांचे निर्णय यांना आकार देणारी आहे. मी तुम्हाला नेहमी सांगतोय की जव जेव्हा या रिलिजनचा आपल्या देशाच्या राजकीय प्रक्रियेमध्ये सहभाग होतो तेव्हा विद्यार्थी मित्रांनो राजकीय चळवळी त्या दृष्टिकोनातून बनायला सुरुवात होते. पक्षनीती तुम्ही जर बघितलं असेल, मतदान पद्धती सुद्धा आपल्या देशामध्ये आज कोणी विकासाला घेऊन मतदान मागत नाही, कोणी आरोग्याला घेऊन मतदान मागत नाही, कोणी शिक्षणाला घेऊन मतदान मागत नाही, तर कोणी आपण हिंदू आहोत म्हणून मतदान मागतो, हो की नाही? या सादरीकरणात आपण भारतीय राजकारणातील जात, धर्म आणि जातीच्या प्रभावाचे सखोल विश्लेषण करणार आहोत. या घटकांचे ऐतिहासिक संदर्भ, स्वतंत्र चळवळी याची भूमिका आणि लोकशाहीवर झालेला परिणाम आपण समजून घेणार आहोत. जात आणि भारतीय राज राजकारण हे विद्यार्थी मित्रांनो असं म्हणू शकतो की आत्ताच्या स्थितीमध्ये एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असा म्हणायला काही हरकत नाही. जात व्यवस्थेचे ऐतिहासिक संदर्भ मनुस्मृतीमध्ये आणि अन्य धर्मशास्त्रीय ग्रंथांमध्ये वर्ण व्यवस्था दाखवली आहे आणि या वर्णव्यवस्थामध्ये चार धर्म डिफाईन केलेले आहेत, बरोबर. त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल ब्राह्मणिझम कल्चर, त्यामध्ये बघितलं असेल तुम्ही क्षत्रिय कल्चर, त्यानंतर तुम्ही बघितलं असेल वैश्य आणि शूद्राज, बरोबर. यानुसार आपल्या देशामध्ये वर्णा सिस्टीम इव्हॉल्व्ह झाली आणि या वर्णा सिस्टीम मधूनच आपल्याला विद्यार्थी मित्रांनो पुढे जाऊन काय काय बघायला मिळतं रे, कास्ट कास्टिझम आपल्या भारत देशामध्ये बघायला मिळतं. मग ही जी वर्णा सिस्टीम आहे याला मी बकवास सिस्टीम म्हणून ओळखतो.
बकवास. ए ए कॅन्सल करायचा, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. आणि याच्या माध्यमातून आपल्या देशामध्ये जे कास्टिझम सुरू झालेले आहेत आणि या कास्टिझमच्या माध्यमातून जी पॉलिटिक्स आता उदयाला आली आहे ती अयोग्य आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण विद्यार्थी मित्रांनो, जर एखादा व्यक्ती फक्त स्वतःच्या जातीसाठी, धर्मासाठी जर काम करत असेल, संपूर्ण भारतासाठी काम कोण करणार, बरोबर की नाही? परंतु वास्तविक व्यवहारात व्यवस्था हजारो जातीत विभागली गेली, त्याचा परिणाम या सामाजिक गतिशीलतेवर झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते जात ही सामाजिक गुलामगिरीची रचना असल्याचे म्हटले आहे, ती नष्ट झाली पाहिजे असा आग्रह त्यांनी केला आहे. म्हणजे त्यांनी काय म्हटलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, ही जात आहे, कास्ट आहे, ही पूर्णपणे नष्ट व्हायला पाहिजे, नाहीतर लोक या जातीचा वापर करून तुम्हाला गुलामगिरीमध्येच ठेवतील, तुमचा कधीही विकास होऊ देणार नाही. त्यानंतर स्वातंत्र्यानंतर राजकीय राजकारण. सुरुवातीला काँग्रेसने जाती पलीकडील एकात्मता साधण्याचा प्रयत्न केला. म्हणजे जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा विद्यार्थी मित्रांनो या काँग्रेस पक्षांनी, म्हणजे जेही काँग्रेसचे सदस्य होते किंवा संविधान सभेचे जे सदस्य होते, यांनी कधीच जातीला घेऊन पुढे काही केलं नाही. आणि विद्यार्थी मित्रांनो काय केलं, पूर्ण भारताला एकत्र घेतलं. तुम्ही विचार करा, महात्मा गांधीजींनी त्या कालावधीमध्ये भारत पहिलेच युनिटी अँड डायव्हर्सिटी आहे, वेगवेगळ्या विविधता भारतामध्ये बघायला मिळते. आणि त्या कालावधीमध्ये ना नेट होतं, ना व्हॉट्सअप होतं, ना इंस्टाग्राम होतं, तरी सुद्धा गांधीजींनी सगळ्या भारतीयांना रस्त्यावर उतरवलं. कशाच्या आदेशावरून? अहिंसा, सत्य, पास, आंदोलन या कारणांच्या मुद्द्यावरून. तुम्ही आज विचार करा विद्यार्थी मित्रांनो, त्या कारणाला जर एखाद्या पॉलिटिकल लीडरने जर पुढे घेतलं तर कोणी येणार नाही, पण जातीला जर घेऊन गेलं तर लवकरात लवकर येतील. म्हणजे जेव्हा आपल्या भारत देशामध्ये विद्यार्थी मित्रांनो असं बघित बघतो सुरुवात झाली तेव्हा जातीवर इलेक्शन किंवा निवडणूक प्रक्रिया नव्हती, ती संपूर्ण भारतीयाच्या एकत्रीकरणातून केल्या गेलेली संकल्पना होती. मग त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो मंडल आयोगाला आणि त्याचा परिणाम आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. मंडल आयोग एकोणीसशे एकोणऐंशी बी बी पी मंडल यांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आला आणि त्यांच्या शिफारसीनुसार विद्यार्थी मित्रांनो एकोणीसशे नव्वदला सत्तावीस टक्के ओबीसी साठी आरक्षणाची तरतूद आपण केली. आपण म्हणजे त्या बीजेपी सरकारने केली किंवा नॉन काँग्रेस सरकारने केली. यामुळे राजकीय पक्षांनी ओबीसी अस्मितेचा वापर करून सत्ता मिळवण्याचे धोरण स्वीकारले आणि तेव्हापासूनच मग ओबीसी असो, दलित असो, वन्नियार असो किंवा यादव असो, यांनी विद्यार्थी मित्रांनो आपापले पक्ष स्थापन केले जातींनी आणि त्याला प्रमोट करून त्या आधारावर पक्षांची स्थापना सुद्धा त्यांनी योग्य पद्धतीने केली. लालू प्रसाद यादव, मुलायम सिंग यादव, मायावती यासारख्या नेत्यांचा उदय झाला. बघा, जातीय पक्षाची भूमिका आणि त्यांची उगम. बहुजन समाज पक्ष, बहुजन समाज पार्टी, मायावती दलित, आर पी आंबेडकर आंबेडकरवादी चळवळी दलित, बरोबर.
P M K Tamil Nadu Vanniyar जे दलित आहे आधार घेऊन, J D U R J D Yadav आणि ओबीसींना घेऊन विद्यार्थी मित्रांनी पक्षाची स्थापना केली आणि आज सरकारमध्ये सुद्धा बसून आहेत ते. विचार करा. हे पक्ष न्यायाच्या मुद्द्यांवर सत्ता मिळवतात, मात्र जातीय ओळखींचे राजकारण साधून त्याचा वापर धोरणात्मक मर्यादावर आहे. म्हणजे काय, पक्ष विद्यार्थी सामाजिक न्यायाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवतात की आम्ही तुम्हाला समाज देऊ, हे देऊ, ते देऊ, पण पुढे जाऊन काय मी बोलू की नाही, पोल खोलू की नाही, अशी ही संकल्पना इम्प्लिमेंट होतात. त्यानंतर धर्म आणि भारतीय राजकारण याचा जो मेल आहे तो कशा पद्धतीने आपल्याला इव्हॉल्व करायचा आहे ते आपण समजून घेऊयात. इथे विद्यार्थी मित्रांनो हे सेल्युलर नाही आहे, हे सेक्युलर आहे. म्हणजे काय, धर्मनिरपेक्ष. आपल्या भारतीय संविधानानेच धर्मनिरपेक्ष संकल्पना स्वीकारली असली तरीही विद्यार्थी मित्रांनो आपल्या या पॉलिटिक्स सिस्टीममध्ये जी धार्मिक संस्था आहे किंवा जी धार्मिक संकल्पना आहे ही खोलपर्यंत रुज रुजला गेलेली आहे, बरोबर. धर्मनिरपेक्षता, वैचारिक आणि घटनात्मक चौकट. भारतीय संविधान धर्मनिरपेक्ष आहे याचा अर्थ राज्य सर्व धर्मांपासून सारखे अंतर राखते. ना धर्मांमध्ये पार्टिसिपेट करत करायचं आहे ना धर्मांना पार्टिसिपेट होऊ द्यायचं आहे, बरोबर. भारतीय धर्म भारतीय राज्याचा कोणताही अधिकृत असा धर्म नाही. There is no religion of India, बरोबर. आपण धर्मांपासून म्हणजे जे राज्य आहे, सरकार आहे, हे धर्मांपासून वेगळे असायला पाहिजे आणि धर्म हे सरकारपासून वेगळे असायला पाहिजे. प्रत्येक धर्माला विद्यार्थी मित्रांनो त्याच्या त्यांच्या त्यांच्या पद्धतीने इव्हॉल्व्ह होण्याचा अधिकार भारतीय संविधानामध्ये दिलेला आहे, बरोबर. हे कुठे मेन्शन केलं आहे? मूलभूत हक्कांमध्ये आर्टिकल नंबर पंचवीस ते अठ्ठावन्न अठ्ठावीस मध्ये धार्मिक स्वातंत्र्याची हमी दिली आहे. त्याच्या माध्यमातून प्रत्येक धर्म, प्रत्येक जात, प्रत्येक religion आपापल्या हिशोबाने डेव्हलपमेंट करू शकतो. एस आर बोम्माई आणि युनियन ऑफ इंडिया या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले धर्मनिरपेक्षता ही संविधानाची मूलभूत रचना आहे. म्हणजे धर्म religion मध्ये धर्म हा पॉलिटिक्समध्ये यायला नको, पॉलिटिक्स religion मध्ये जायला नको. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो धर्माला पकडून कोणताही कायदा बनायला नको. धर्मनिरपेक्षता म्हणजे काय? सर्व धर्म समभाव, बरोबर. भारताचा अधिकृत असा कोणताही धर्म नाही. त्यानंतर धार्मिक ध्रुवीकरण आणि त्याचे राजकारण. तर तुम्ही बघितलं असेल आजच्या या संकल्पनेमध्ये विद्यार्थी मित्रांनो काय झालंय, अनेक छोटे मोठे राजकीय पक्ष आले आहेत आणि त्यांनी या जातीचा पुढाकार घेऊन त्यालाच आपण वोट बँक म्हणतो आणि याची स्थापना केलेली आहे. जसं जी रामदास आठवले झालं, हे म्हणतात माझ्या निळ्या रंगाला, म्हणजे निळ्या रंगाला काही झालं तर म्हणतात माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेड आंबेडकरांना शिव्या दिल्या. अरे आकाशाचा कलर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निळा सांगितला आहे आणि कलरला घेऊन तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही म्हटलं नसेल. तुम्ही येलो वापरा, तुम्ही केसरी वापरा, तुम्ही हिरवा वापरा, काहीच म्हटलं नाही. त्यांनी एवढं म्हटलं आहे की व्यक्तीला व्यक्तीसारखी वागणूक द्या, that's it. इकडे आलं मुस्लिम आले का हिरव्या रंगाला काय झालं का मुस्लिम म्हणतात, तिकडे केशरी रंगाला काय झालं का तिथून हिंदू मराठा पुढे येतो. अरे काहीच नाही आहे, ह्या रंगांना कोणी घेऊन ठरला, बरोबर. आणि विद्यार्थी मित्रांनो तुमच्या लक्षात येईल की फॉर एक्झाम्पल बीजेपी आहे तर अयोध्या मंदिरला घेऊन पुढे येतात, गोध्रा प्रकरण आहे, गुजरातचे दंगे आहे मुस्लिमांविरोधात, मग C A N R C आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल विद्यार्थी म्हणजे देशाची स्थिती आहे ना खूप भयंकर वेगळी झाली आहे जेव्हापासून या धार्मिक अस्मितेवर म्हणजे धार्मिक मुद्द्यांवर वोट बँक घेऊन आता आपल्या राजकीय पक्षांची सुरुवात होत आहे किंवा राजकीय पक्ष पुढे येत आहे. हे नको आहे आपल्याला. आपल्या देशामध्ये जर आपल्याला डेव्हलपमेंट करायची असेल तर विद्यार्थी मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे. मग ही डेव्हलपमेंट एज्युकेशनल असेल, सेक्युलर असेल, ही डेव्हलपमेंट हेल्थशी रिलेटेड असेल, ही डेव्हलपमेंट स्पोर्ट्सशी रिलेटेड असेल, ही रिले डेव्हलपमेंट विद्यार्थी मित्रांनो एज्युकेशनशी रिलेटेड असेल की होलिस्टिक डेव्हलपमेंट असेल, पण एखाद्या धर्मावर ही डेव्हलपमेंट आधारलेली नसायला पाहिजे. अयोध्या राम मंदिर आंदोलन एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे बावन्न ब्याण्णव, भाजपा आणि संघ परिवाराचा मोठ्या प्रमाणात उदय झाला या अयोध्या मंदिरावरून. आता मंदिर बांधलं पण काय गरज होती, मंदिराच्या ऐवजी हॉस्पिटल बांधलं असेल, शाळा बांधलं असेल, जिथे ए टू झेड फॅसिलिटी दिल्या असत्या, काय झालं असतं, बरोबर ना. पण सरकार ऐकणार नाही तुमचं आणि माझं. गोध्रा प्रकरण दोन हजार दोन म्हणजे गुजरातचे दंगे, धार्मिक ध्रुवीकरणाने निवडणुकीचा कल बदलला. तुम्ही बघितलं असेल आजही आपल्या देशामध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्व धर्म समभावाला घेऊन चालत नाही, तर मोजक्याच धर्मांवरून मोजक्याच विद्यार्थी मित्रांनो रिलिजनशी किंवा धर्माशी लोकांना सांगितलं होतं की तुम्ही यांनाच वोट करा, त्यांना वोट करायचं नाही, ते ते मुस्लिमांना देतील, ते यांना देतील, त्यांना देतील, बरोबर की नाही. याच्यावरून अनेक काय होते दंगे झाले, अनेक मुद्दे इश्यू येतात आणि या धर्माला एकत्र घेऊन किंवा धर्माला म्हणून की धर्माच्या नावाने इलेक्शन लढले जातात, बरोबर. सी ए एन आर सी वरील आंदोलने मुस्लिम अल्पसंख्याकांची असुरक्षितता, म्हणजे मायनॉरिटी आहे, मुस्लिमच नाही बाकीचेही सुद्धा मायनॉरिटी आहे, यांचं जीवन आता सिक्युअर नाही आहे भारतामध्ये. धार्मिक अल्पसंख्याक आणि पक्षनीती मुस्लिमांचे आहे वेगवेगळे विद्यार्थी मित्रांनो राजकीय प्रतिनिधित्व आहे, ख्रिश्चन आहे, केरळ ईशान्य भारतातील प्रभावी माध्यम आहे, शीख आहे, अकाली दल पंजाबमधील प्रमुख, की नाही. म्हणजे प्रत्येक धर्मासाठी आपापले त्यांनी धर्म म्हणजे लीडर्स सोकॉल धर्माचे ठेकेदार निवडलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो मग धार्मिक ध्रुवीकरण होऊन त्याचे राजकारण केले जाते. अनेकदा धार्मिक संस्थांचे राजकीय पक्षांवर दबावानं गटासारखे प्रभाव दिसतात, त्यामुळे अल्पसंख्याकांच्या हितांचं रक्षण होते, पण कधी कधी धार्मिक ध्रुवीकरण हातभार लागतो.
जातीयता, ethnicity आणि भारतीय राजकारण हेही विद्यार्थी मित्रांनो व्हायला नको. कारण तुम्ही जर बघितलं असेल जाती, धर्म आणि जातीयता यातच मी म्हणतो religion पासून म्हणजे आपल्या पॉलिटिकल सिस्टीम पासून किंवा सरकारपासून विभिन्न पाहिजे. सरकारने त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायलाच नको. पण आपला समाज, आपले लोक इतके सुशिक्षित नाही आहे, इतके एज्युकेटेड नाही आहे की त्याच्या माध्यमातून त्यांना समजेल की बाबा काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे. जातीयता एक विशिष्ट सामाजिक गटाशी किंवा साम सामूहिक अस्मिता आहे. मग ती लँग्वेजेस असू शकतं, लँग्वेजची सामूहिक अस्मिता असू शकतं, रिलिजियस असू शकतं, Caste असू शकतं किंवा कल्चरल असू शकतं. या राजकीय मागण्यांचे आणि चळवळींचे प्रमुख साधन बनते. अनेकदा हे गट आपल्या भाषिक, सांस्कृतिक आणि भौगोलिक ओळखीच्या आधारावर एकत्र येतात आणि राजकीय प्रतिनिधित्व तसेच अधिकारांची मागणी करतात. जसं की मराठा आंदोलन एकत्र आले आणि तुम्हाला माहित असेल काय झालं आणि काय नाही. तसंच विद्यार्थी मित्रांनो पंजाब हरियाणामध्ये सुद्धा जातीवरून जो त्याचं नाव काय ते विसरलो, अकाली दलवाले नाही का, अकाली दलवाले नाही, नाव काय रे, तो जेलमध्ये आहे तरी त्यांनी निवडणुकीसाठी उभा राहिला, निवडणुकीमध्ये जिंकूनही आला, आहे की नाही. म्हणजे काय की सांस्कृतिक असू द्या किंवा भौगोलिक असू द्या, ओळखीच्या आधारावर एकत्र येणं, गट स्थापन करणं आणि त्याची मागणी सरकारवर ठेवणं आणि सरकारकडून ते करून घेणं. तसं जाती अस्मितेवर आधारलेली आंदोलन जर आपण बघायला गेलो तर आपल्याला ते बघायला मिळतात. कोणती अरे, मराठा आंदोलन महाराष्ट्र, पटेल आंदोलन गुजरात, जाट आंदोलन विद्यार्थी मित्रांनो हरियाणा पंजाब, गुरखा आंदोलन वेगळा राज्य, बरोबर. दार्जिलिंगमध्ये जो वेस्ट बंगालचा परिसर आहे तिथे गुर गुरखा आंदोलन झालं आणि त्यांनी म्हटलं की आम्हाला वेगळं राज्यच पाहिजे, आम्हाला वेस्ट बंगालमध्ये थांबायचंच नाही आहे. त्यामध्ये राजकीय पक्षाची भूमिका, जातीय भावना चित्तावून सत्ता मिळवण्याची रणनीती स्पष्ट दिसते. आंदोलन आंदोलने अनेकदा सामाजिक आणि आर्थिक असमानता, राजकीय दुर्लक्षित भावनांमधून उदयास येते. म्हणजे काय, तुमच्या लक्षात येईल की याच्यामधून आपल्याला वेगळे पक्ष स्थापन होताना दिसत आहे. आणि मग काय होतं की मराठा आंदोलन आलं तर मराठांबद्दल बाकीच्या जाती जमातींमध्ये इश्यूज निर्माण होतात, बरोबर. बाकी जातींमध्ये किंवा धर्मांमध्ये असं होतं की बाबा यांना आरक्षण नाही तर यांना आरक्षण तर मग आम्हाला आमचं आरक्षण कमी होईल किंवा आमच्या आरक्षणामधून यांना दिलं जाईल, मग त्यांच्या मनामध्ये असंतोष निर्माण होतो. अशा माध्यमातून अनेक नवीन जाती रिलेटेड पक्ष स्थापन होतात आणि या पॉलिटिक्सची खिचडी बनायला सुरुवात होते, ती नको आहे, है ना. त्यानंतर प्रादेशिक आणि भाषिक जातीयता.
प्रादेशिक आणि भाषिक जातीयता, D M K, A I D M K, Tamil अस्मिता, म्हणजे यांनी तर सरळ सांगितलं आहे आम्हाला साऊथ इंडियन आम्ही वेगळेच राहणार आहे, आम्हाला भाषा म्हणजे हिंदी ही नकोच आहे, आम्ही आमचा religion वेगळाच ठेवणार आहे, बरोबर. तामिळनाडू द्रविड चळवळीतून उदयाला आलेला पक्ष आहे. जे साऊथ इंडियन चळवळ होती की आम्हाला आमचंच एक काय म्हणतो आपण अस्मिता हवी आहे, बरोबर, आम्हाला आमची जी तामिळियन लँग्वेज आहे आमची याचीच परिपक्वता हवी आहे, आम्हाला बाकीचं काहीच नको आहे, त्याच्यामधून आलेले पक्ष उदयाला आलेले आहेत. ए जी पी आसाममधील स्थानिक अस्मिता, आसामी भाषांचे हक्क आणि घुसखोरी विरोधात, जसं बांगलादेशमधून जेही इन्सर्जंट भारतामध्ये आसाममध्ये येतात आणि तिथे आज असं झालं की आसामीज लोक कमी आहे आणि बाहेरचेच लोक जास्त आहे, म्हणून तिथे सुद्धा ए जी पी हा पक्ष स्थापन झाला आणि त्यांनी सांगितलं आहे की आसामी भाषा भाषिकांचे हक्क आणि त्यांचे त्यांचे हक्क आपण आम्ही जोपासायला सुरुवात करतो. शिवसेना महाराष्ट्रीयन अस्मिता, मला माहित आहे की काय होतं, मराठी माणसाला उचलून धरते आणि बाकीच्या लोकांना खाली नेण्याचा यांचा दाव असतो. ठीक आहे. घटना आणि न्यायालयीन निर्णय आणि धोरणात्मक उपाय, याच्यावर काय काय उपाय करायला पाहिजे आणि काय नाही. आता इथे प्रत्येक गोष्ट सांगणं तुम्हाला म्हणजे गरजेचं नाही आहे किंवा सगळं समजून सांगणं तेही गरजेचं नाही आहे. फक्त हा आपण इंट्रोडक्टरी पार्ट आहे आपल्या सिलेबसचा म्हणून आपण इथे घेतोय. फक्त तुम्हाला माहिती असायला पाहिजे की जात, धर्म आणि जातीयता आपल्या सिलेबसचा भाग आहे, हा याच्या मागचा महत्त्वाचा उद्देश आहे. इथे तुम्हाला फक्त क्युरिओसिटी निर्माण करावं, जातीनी या religion काय केलं आहे, धर्म धर्मानी या religion काय केलं आहे. तुम्ही जर बघितलं असेल, मी तुम्हाला नाईन्टीन एटी सिक्सचं जे Muslim protection of act, Muslim women protection of protection act आणलं होतं राजीव गांधींनी, ते बद्दल काही बोललेलं नाही आहे. तिथूनच religion एंट्री झाली आहे पॉलिटिक्समध्ये, ते सुद्धा मी तुम्हाला सगळं सांगणार आहे सविस्तररित्या, पण आता तितक्या डीपमध्ये नाही जाणार. जेव्हा आपण हे मुद्दे डीपमध्ये घेऊ तेव्हा आपण सगळं बघू. भारतीय राजकारणातील जात, धर्म आणि जातीयतेच्या प्रभावावर नियंत्रण ठेवण्यासाठी संविधानाने आणि न्यायव्यवस्थेने अनेक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेले आहेत. कायदेशीर चौकटीतून संवेदनशील मुद्द्यांना हाताळण्याचा प्रयत्न केला जातो, पण ते कधी योग्य ठरतं तर कधी ते अयोग्य ठरतं. धार्मिक प्रचारावर बंदी. विद्यार्थी मित्रांनो, धार्मिक प्रचारावर बंदी ठेवलेली आहे तरीही जे पॉलिटिकल पक्ष आहे याचं उल्लंघन करतं म्हणजे करतं. Representation of peoples act nineteen fifty वनचा जो लोकप्रतिनिधी कायदा आहे, या कायद्याच्या कलम नंबर एकशे तेवी तेवीस मध्ये निशब्द निवडणुकीत भावनिक जे भावना आहे, धार्मिक भावना याचा गैरवापर थांबवतो, पण सरकार नेहमी हेच करतं की लोकांचा जो आपला जो क्रक्स आहे त्याला पकडतात आणि तिथून मग <laughs> वोट बँक करायला सुरुवात करते. धर्मनिरपेक्षता कलम नंबर पंचवीस ते अठ्ठावीस मध्ये सांगितलं आहे, सर्व धर्म समभाव, कोणताही धर्म कायद्याच्या वरती नाही आहे, सर्व धर्म कायद्याच्या खाली असतील. सुप्रीम कोण असणार आहे आपल्या देशामध्ये? कॉन्स्टिट्यूशन असणार आहे. आणि त्यांनी हे सांगितलं आहे की धर्माच्या आधारावर भारताची स्थापना झालेली नाही आहे, भारत हा सेक्युलर देश आहे. संविधानातील मूलभूत रचना एस आर बोम्मई केसमध्ये काय केली? स्पष्ट केली. म्हणजे हा धर्मनिरपेक्षता आपला भारतीय संविधानाचा बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे असं म्हटलं आहे. सखोल पुनर्रचना, जाता जाती आधारित जनगणना, ओबीसी वर्गीकरण आणि सामाजिक न्यायासाठी आवश्यक धोरणे. आज जर तुम्ही बघितले असेल यावर्षी कास्ट बेस्ड सेन्सस होणार आहे. तुम्ही या कास्ट बेस्ड सेन्ससमधून अजून लोकांना माहिती पडणार, जे पॉलिटिकल पक्ष इम्प्लिमेंट होईल त्यांना माहिती पडेल की ओबीसीचे काय किती आहे, मुस्लिम किती आहे, शीख किती आहे, पारसी किती आहे. त्याच्या माध्यमातून पुन्हा एक वेगळं नवीन वळण या कास्ट बेस्ड सिस्टीमला मिळण्यासाठी पुढाकार घेणार आहे. न्यायालयीन निर्णय, इंदिरा साहनी केसमधील आरक्षणावरील मर्यादा, मुंबई केसमध्ये धर्मनिरपेक्ष, शहाबानो केसमध्ये धार्मिक कायद्यावरील सुधारणा. हे शहाबानो केस काय आहेत, अहमद खान कोण आहे, बरोबर, या शहाबानोचे हजबंड आणि यांचा काय इश्यू आहे, हे सगळं मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. So don't worry. सामाजिक आणि धार्मिकता मुलासाठी बळकटी मिळाली, परंतु अजूनही काही आव्हाने शिल्लक आहेत, बरोबर. मग याचा निष्कर्ष काय, त्याची समराईज आपण काय करू शकतो एका छोट्याशा या सेशनमध्ये किंवा वीस ते पंचवीस मिनिटांच्या सेशनमध्ये. जात, धर्म आणि जातीयता सामाजिक संरचना असून त्या भारतीय राजकारणातील प्रभावशाली घटक बनल्या आहेत. अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे असं म्हणतो ना, बेसिक नीड झाले या पॉलिटिक्सच्या. त्यांचा उपयोग सामाजिक न्याय आणि प्रतिनिधीसाठी झाला असला तरी काही वेळा ते लोकशाही मूल्यांवर आघात करणारे आहे. म्हणजे काय म्हटलंय, जसं आपल्या बेसिक नीड्स आहे मानवांच्या, अन्न, वस्त्र, निवारा, तर आता धर जात, धर्म आणि जातीयता या बेसिक नीड्स झाल्या पॉलिटिक्समधल्या. कधीमध्ये हे सामाजिक न्याय आणि प्रतिनिधीसाठी काय असतं, योग्य असतं, पण यामुळे लोकशाही तत्वांवर विद्यार्थी मित्रांनो प्रभाव पडतो. भारतीय लोकशाहीच्या भविष्यासाठी घटकांचे संतुलित व्यवस्थापन करणं गरजेचे आहे. राजकीय इच्छाशक्ती आणि नागरिकांची जागरूकता या दोन्ही गोष्ट महत्त्वाच्या ठरतील की जात, धर्म आणि जातीयता याला थांबवण्यासाठी पॉलिटिक्समध्ये. त्यामुळे काय शक्य, काय आवश्यक होईल, राजकीय इच्छाशक्तीने धर्मनिरपेक्षतेचे पालन होणे गरजेचे आहे. राजकीय पक्षांनी, नेत्यांनी संविधानिक धर्मनिरपेक्षता मूल्याचे प्राधान्य द्यावे आणि विकासाला घेऊन घेऊन निवडणूक लढवावी. विकासाला घेऊन, डेव्हलपमेंटला पकडून, असं नाही की बाबा कशाला घ्या आणि निवडणूक लढा, असं नाही. कशाला घेऊन, विकासाला घेऊन, विकासाच्या मुद्द्यांवर बोला आणि तिथून निवडणूक लढा. जातीला घेऊन निवडून जाऊ नका. जाती पलीकडे जात लोकशाहीचा विकास. केवळ जाती अस्मितेवर आधारित राजकारण न करता सर्वसमावेशक म्हणजे इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंटवर लक्ष केंद्रित होणं गरजेचं आहे. सर्वसमावेशक विकासाला प्राधान्य देणं म्हणजेच प्रत्येक जातीचा, प्रत्येक धर्माचा, प्रत्येक इथनिसिटीचा, प्रत्येक ट्रायबलचा डेव्हलपमेंट व्हावं, त्यांना योग्य शिक्षण मिळावं, आरोग्य मिळावं, रोजगार मिळावं, यासारख्या मूलभूत गरजांवर लक्ष केंद्रित करणं किंवा धोरणं बनवणं हे गरजेचं आहे, काळाची गरज आहे. घटनात्मक मूल्यांची पुनर् अधोरेखा करणं म्हणजे काय, संविधानामध्ये जे न्याय, स्वातंत्र्य, समानता, बंधुता ते दिलेले आहेत, धर्मनिरपेक्ष दिलेले आहेत, याचं योग्य पद्धतीने काय करणं, डेव्हलपमेंट करणं, याला योग्य पद्धतीने स्थापन करणं ही काळाची गरज आहे. I hope विद्यार्थी मित्रांनो इथपर्यंत तुम्हाला सगळं समजलं असेल. एक छोटं सेशन होतं की ज्याच्यामध्ये जात, धर्म आणि जातीयता हे तिन्ही मुद्दे आपण कव्हर केले आणि एक तुम्हाला छोटंसं इंट्रोडक्शन दिलं. जर तुम्हाला लेक्चर आवडलं असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.